हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवले नवरात्र स्पेशल काकडीचे आप्पे. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घ्यायची एक वाटी भगर घ्यायची, अर्धा वाटी दही घ्यायचं आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घ्यायचे भाजलेले, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक काकडी घ्यायची. नंतर भगर मिक्सरला बारीक करून घ्यायची मीडियम साईजमध्ये आणि बारीक झाल्यानंतर एका काचेच्या बाउलमध्ये टाकून घ्यायची. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे बारीक झाल्यानंतर जे आपण भगरचं पीठ तयार केलं होतं त्याच्यातच घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. नंतर इथं हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या बारीक बारीक अशा कट झाल्यानंतर त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. भगर आणि शेंगदाण्यामध्ये बारीक केलेले ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या हिरव्या मिरच्या. नंतर इथं काकडी खिसून घ्यायची. काकडी खिसून झाली की ते पण त्या मिश्रणमध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर अर्धा वाटी दही घ्यायचं. अर्धा वाटी दही घातलं की ते पण व्यवस्थित मिक्स करायचं. म्हणजे इथं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हे बॅटर आपल्याला इथं तयार करायचं. बॅटर व्यवस्थित तयार झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि चवीनुसार मीठ घातल्यानंतर थोडा खाण्याचा सोडा घालायचा आणि नंतर थोडं पाणी घालायचं आणि आता बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपलं इथं बॅटर एकजीव झालं होतं आणि 15 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं. नंतर इथं 15 मिनटं झाले होते आपल्या बॅटरला आणि छान आता व्यवस्थित फुललं होतं आपलं बॅटर. नंतर इकडे मी आप्पे पात्र तापायला ठेवलं, त्यात घालायचं तेल आणि नंतर एका चमच्याच्या साहाय्याने बॅटर आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं.
आणि सर्व आप्पे मी इथं टाकून घेतले होते आणि वरून थोडं तेल घालायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिटासाठी मंद आचेवर आपल्याला इथं हे आप्पे होऊ द्यायचे. नंतर 10 मिनिटानंतर आप्पे आपले आता खालची बाजू झाली होती आणि आता वरची बाजू पण व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि इथं आपले आता आप्पे दोन्ही बाजूला पण व्यवस्थित झाले होते. नंतर काढून घ्यायचे एका डिशमध्ये. सर्व आपले काकडीचे आप्पे इथं तयार झाले होते. आणि छान तुम्ही काकडी आणि आप्पे दह्यासोबत छान खाऊ शकतात. छान असे आपले हे काकडीचे आप्पे फुलले होते. Thank you.